शालेय पाठ्यक्रमात हिंदी सक्ती विरोधी मनसे अधिकाधिक आक्रमक होताना पाहायला मिळते, कारण आता शाळेबाहेर मनसैनिकांनी आंदोलन आणि सह्यांची मोहीम राबवलेली आहे. मी सध्या दादर इथल्या साने गुरुजी विद्यालयाबाहेर आहे आणि आपण या ठिकाणी बघू शकता हा मोठा फलक लावून महाराष्ट्र नवनिर्माण सेना दादर माहीम प्रभादेवी विधानसभा मतदारसंघामध्ये एक सही हिंदी सक्ती विरोधाची अशी मोहीम राबवण्यात आलेली आहे आणि या ठिकाणी जे विद्यार्थ्यांचे पालक आहेत त्यांचं मत जाणून घेऊन हिंदी सक्ती विरोधी ज्यांची भूमिका आहे त्यांच्या सह्या या ठिकाणी घेतल्या जात आहेत आणि अशा पद्धतीनं कुठेतरी हिंदी सक्ती जी पाठ्यक्रमात पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांना केली जात आहे, जो आरोप मनसेकडनं केला जातोय, विरोधकांकडनं केला जातोय, या संदर्भात आता आपल्याला रस्त्यावरती उतरून मनसैनिक आंदोलन करताना पाहायला मिळतात. अर्थात हे आंदोलन जे आहे या आंदोलनाची दखल आता कुठेतरी सरकारनं घेतली आहे का असा प्रश्न उपस्थित होतोय, कारण आजच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्याच अध्यक्षतेखाली त्यांच्या निवासस्थानी वर्षा या बंगल्यावरती बैठक बोलावलेली आहे. त्रिभाषी सूत्री जे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण अंतर्गत राबवलं जात आहे आणि यामध्ये तिसरी भाषा म्हणून हिंदी ही शिकवली जाणार आहे. अर्थात त्याची सक्ती आम्ही करत नाही आहोत, अनिवार्य ती नसणार आहे. तर 20 पेक्षा अधिक विद्यार्थी यांनी जर मागणी केली कुठल्याही इतर भारतीय भाषेची तर आम्ही ती भाषा सुद्धा त्यांना शिकवू असं कुठेतरी शिक्षण विभाग महाराष्ट्र सरकारनं म्हटलेलं आहे. मात्र आता या संदर्भात एक साशंकता जी आहे ही मनसैनिकांच्या आणि मनसे प्रमुख राज ठाकरे यांच्या मनात आपल्याला पाहायला मिळते आणि त्याचमुळे हिंदी तुम्ही शाळेमध्ये कसे शिकवता हेच आम्ही बघू असा थेट इशाराच राज ठाकरे यांनी सरकारला दिलेला होता. आता मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, शिक्षण विभागाचे मंत्री दादा भुसे हे सुद्धा या संदर्भात बैठक घेऊन नेमकं पालकांमध्ये आणि शाळेच्या प्रिन्सिपल्सना कशा पद्धतीनं हे धोरण राबवायचं या संदर्भात एक परिपत्रक किंवा एक गाईडलाईन जारी करणार आहेत आणि कशा पद्धतीने यामुळे वादंग होऊ नये किंवा वाद चिघळू नये आणि याचा फटका कुठेतरी पालकांना बसू नये, विद्यार्थ्यांना बसू नये याची काळजी या ठिकाणी घेण्यात येते. या ठिकाणी काही पालक आहेत जे सह्यांच्या मोहिमेत सहभागी झालेले आहेत, त्यांना विचारूयात. ताई, काय म्हणाल, तुमचं नेमकं काय म्हणणं आहे हिंदी सक्ती विरोधात?
आमचं एकच म्हणणं आहे की आता सध्या त्यांनी हिंदी चालू नाही करावं. जे पहिल्यापासून आहे पाचवीपासून ते बरोबर आहे, कारण आम्ही पाचवीनंतरच आम्हाला होतो, आम्ही शिकलेलो आहे, मुलांना येणार बरोबर.
का पण तुमचा का विरोध का आहे?
विरोध म्हणजे ऑलरेडी मुलांवरती एवढं बर्डन आहे बाकीच्या अभ्यासाचं, ते एवढं ते नाही कव्हर करू शकणार मुलं.
त्याच बाबतीत बोलायचं आम्हाला की हिंदी नको आहे.
पण राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या अंतर्गत आपल्याला अधिकाधिक भाषा जर मुलांना शिकवली, त्यांची ग्रास्पिंग पॉवर जास्त असते, असं स्वतः मुख्यमंत्र्यांचं म्हणणं आहे.
मुख्यमंत्र्यांना बोलायला काय जात नाही हो, पण मुलांवरती किती बर्डन येते ते आम्ही स्वतः पालक बघतो ना, आम्ही अभ्यास घेतो स्वतः. आता जो मुलांचा अभ्यास आहे पहिलीचा, तो आम्हाला पहिलीला पाचवीला होता अभ्यास आणि तो आता पहिलीला आहे, म्हणजे किती फरक आहे, 4 वर्षाचा फरक आला, एवढा गॅप आला अभ्यासामध्ये. आणि त्याच्यामध्ये आणखीन हिंदी लादायची त्यांच्यावरती, म्हणजे चुकीचंच आहे ते.
निश्चित. तर आपण पालक सुद्धा या गोष्टीचा विरोध करताना पाहतोय. स्वतः नेते यशवंत किल्लेदार आहेत ज्यांनी ही मोहीम राबवलेली आहे. यशवंतजी, काय पालकांचं तर आपण म्हणणं ऐकतोच आहे, परंतु सरकार सुद्धा या संदर्भात कुठेतरी एक पाऊल मागे घेण्याच्या मनस्थितीत दिसत नाहीये. आज मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या अध्यक्षतेखाली बैठक सुद्धा बोलवली आहे त्रिभाषी सूत्री संदर्भात.
हे बघा, आमचा विरोध कुठल्या भाषेला नाहीये, आमचा विरोध हा हिंदी सक्तीला आहे. त्याचं कारण असं आहे की ही जी लहान मुलं आहेत, पहिली ते पाचवी पर्यंतची ही लहान मुलं, छोटी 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 मुलं, त्यांची आकलन शक्ती पाहता, त्यांचं वय पाहता त्यांच्यावर एवढं बर्डन द्यायची गरज नाही. आम्हाला तिसरी कुठल्याच भाषेला नको, आम्हाला फक्त ज्या दोन भाषा आहेत त्याच हव्यात, तिसऱ्या भाषेची आवश्यकताच नाही. आणि पालकांचं म्हणणंही तेच आहे. पालकांमध्ये आम्ही जो काही आता भेटीगाठी करतोय, त्यांच्या सह्यांची मोहीम जी राबवली, तेव्हा बोलताना पालकांचं म्हणणं आहे तिसऱ्या लँग्वेजची गरज काय, पाचवी नंतर आहेच ना. मग आमचा मुद्दा भाषेला विरोध नाही, तर आता ज्या काही दोन भाषा आहेत, मराठी आणि इंग्लिश, या व्यतिरिक्त तिसरी भाषाच नको, हा आमचा मुद्दा आहे.
यामुळे कुठेतरी शाळा किंवा शाळेचं व्यवस्थापक आणि त्याचबरोबर प्रिन्सिपल्स यांची कोंडी होईल असं वाटत नाही का? कारण सरकारने तर शासन निर्णय जारी केलेला आहे, त्यांना तो लागू तर करावा लागेल.
एक्झॅक्टली, तो लागू करावा लागेल. शासन ज्या पद्धतीने निर्णय घेतं त्या पद्धतीने खाली इम्प्लिमेशन करणं हे त्यांचं कर्तव्य असतं, मला मान्य आहे. परंतु त्यांच्या भूमिकेत जाऊन शाळा मॅनेजमेंट आणि शिक्षक आणि मुख्याध्यापकांच्या खुर्चीत जाऊन जर विचार केला तर त्यांना जे हर्डल्स येणार आहेत ह्या निर्णयामुळे, त्याचा विचार शासनाने केलाय का? नाही केलाय. तुम्हाला हर्डल सांगतो तुम्हाला मी. आता समजा त्यांनी जे काय अनिर्वाय शब्द काढून सर्वसाधारण हा शब्द टाकलाय, म्हणजे तुम्ही कुठली तरी अजून तुम्हाला तुमच्या आवडीची एक भाषा घेऊ शकता, पण त्याला कमीत कमी 20 मुलं पाहिजेत. समजा 3 तुकडे आहेत 40-40 विद्यार्थ्यांच्या, 120 विद्यार्थी झाले. त्यातल्या 20 मुलांनी एखादा सब्जेक्ट एकत्र येऊन ठरवला, घेतला एकत्र. त्या सब्जेक्टचा टीचर आहे का हो तुमच्याकडे? मग तो शाळा मॅनेजमेंटला मॅनेज करावा लागणार, तो कुठून करायचा? दुसरी गोष्ट, त्या त्या वर्गासाठी वर्गखोली मॅनेजमेंटकडे आहे का अवेलेबल? शाळांमध्ये ऑलरेडी जागा कमी आहे, तुम्ही वर्गखोल्या कुठून आणणार? आणि ती पहिलीची समस्या नाहीये, पहिली नंतर ती तुकडी दुसरीच जाणार, तिसरीच जाणार, चौथीच जाणार, ह्या इयत्ता दहावीपर्यंत जाणार, 10 वर्ग लागणार 10 वर्षात. 10 वर्ग खोल्या कुठून आणायच्या शाळा मॅनेजमेंट? ह्या शाळा मॅनेजमेंटच्या काही समस्या आहेत, त्याच्यावर विचार नको व्हायला. अनेक गोष्टी आहेत, पगार आहे, सॅलरी आहे. आता तुम्ही सांगणार शिक्षक नेमणार, तुम्ही हिंदी सक्ती केली मग हिंदीचे शिक्षक नेमणार, साधारण 1 लाख शिक्षक तुम्हाला महाराष्ट्रातून महाराष्ट्रभर लागणार, ते कुठून आणणार तुम्ही 1 लाख शिक्षक?
बट नॅचरल हिंदी म्हटली की ते उत्तर भारतातून येणार. त्यांना 60-70 हजार रुपये पगार द्यायचा झाला तर 700 कोटी महिन्याचा खर्च होतो. वर्षाचा 8,500 कोटी हा बर्डन महाराष्ट्र राज्य शासनावर येणार आणि हा पैसा जाणार उत्तर भारतात.
ज्या शिक्षकांचा तुटवडा आहे, शिक्षक भरती होत नाहीये,
मी सांगतो ना, हा पैसा जाणार उत्तर भारतात. आणि आहे त्या शिक्षण धोरणाप्रमाणे आहे त्या विद्यार्थ्यांना जुनं शिक्षण धोरण शिकवण्यासाठी शिक्षक नाहीत, आहेत त्या शिक्षणाला वेळेत पगार मिळत नाहीये, अनेक समस्या आहेत. ह्या सगळ्या समस्या राहिल्या एका बाजूला आणि तुम्ही भरीसभर तुम्ही त्याच्यावर अजून अडचणी निर्माण करण्यासारखे निर्णय का घेतायत?
पण या भूमिकेला शाळेच्या व्यवस्थापनाचा किंवा मुख्याध्यापकांचा सुद्धा पाठिंबा मिळतोय का तुम्हाला?
नक्की अहो मिळतोच आहे ना, आम्ही भेटतोय तेव्हा आम्हाला सकारात्मक पाठिंबा मिळतोय. आम्हाला ते बसवून चर्चा करतायत आमच्याबरोबर. प्रिन्सिपलला एवढा वेळ नसतो, ते काय पत्र घेतील, हा ओके करतील झालं, असं नाही. आमच्यावर चर्चा करायला बसतायत, बसायला सांगतायत, चहा पाणी विचारतायत, चर्चा करायला बसतायत. याचा अर्थ काय होतो? याचा अर्थ त्यांना या सगळ्यांना मान्य नाहीये.
पण ते या शासन निर्णयाविरोधात जाहीर भूमिका घ्यायला तयार आहेत?
एक मिनिट, त्यांना आम्ही हेच सांगितलं की आम्ही जेव्हा भूमिका मांडतो तेव्हा ही राजकीय दृष्टिकोनातून भूमिका घेतली जाते. जर तुम्ही सगळ्यांनी मिळून जर भूमिका तुम्ही ही व्यक्त केली, तुम्ही व्यक्त झालात तर त्याला सामाजिक स्वरूप होईल, सामाजिक दृष्टिकोन निर्माण होईल. आणि ह्या सगळ्या गोष्टी त्यांना पटलेल्या, त्या पद्धतीचे पत्रव्यवहार आम्ही करू असं त्यांनी आम्हाला आश्वस्त केलेलं आहे.
ठीक आहे, पण मध्यमवर्गीय बहुल भागामध्ये ज्या शाळा आहेत, जसं साने गुरुजी असेल, बालमोहन असेल, नाबर गुरुजी असेल, इथे हा विरोध आपल्याला स्पष्टपणे पाहायला मिळतोय. परंतु याच परिसरामध्ये काही उच्चभ्रूंच्या सुद्धा शाळा आहेत, तिथे तुम्हाला तो प्रतिसाद मिळतोय का?
अहो मी स्कॉटिश शाळेत जाऊन भेटलो, स्कॉटिश शाळेच्या प्रिन्सिपलांना भेटलो. तुमच्या म्हणण्यानुसार उच्चभ्रू शाळा, त्यांच्याही प्रिन्सिपलचं तेच म्हणणं आहे.
ते कॉन्व्हेंट शाळा काही आहेत,
कॉन्व्हेंट शाळा आहे आमची प्रभादेवीची, सगळ्यांना भेटलोय मी. स्कॉटिश ही सगळ्यात उच्चभ्रू आमच्या विभागातली शाळा, त्यांनाही भेटलोय जाऊन. त्या प्रिन्सिपलनी तेच मत व्यक्त केलंय. याची खरं तर आवश्यकता नाहीये.
सहमत आहेत.
हा सहमत आहे, ते भेटलोय प्रत्यक्ष. त्यांनी वेळ देऊन स्कॉटिश शाळेसारख्या शाळेचे प्रिन्सिपल, व्हाईस प्रिन्सिपल आमच्याबरोबर अर्धा तास चर्चा करतात, म्हणजे ते सहमत आहेत म्हणून करतात ना, अदरवाईज काय पत्र घेतलं निघून जा म्हणले असते ना.
बरोबर.
ते आमच्याबरोबर चर्चा करतात, डिस्कशन करतात अर्धा अर्धा तास, याचा अर्थ ते सहमत आहेत म्हणून करतात ना.
म्हणजे अंमलबजावणी एकूणच याची फार अडचणीची दिसते आहे, फार अडथळे दिसत आहेत आणि तेच अडथळे अधोरेखित करताना आपल्याला मनसेचे नेते या ठिकाणी पाहायला मिळतात.
अडचणीचे.
अर्थात ते पालकांशी संवाद साधतायत, ते शाळेच्या व्यवस्थापनाशी संवाद साधतायत. आज मुख्यमंत्र्यांनी बोलवलेल्या बैठकीत या सर्व गोष्टींची गांभीर्यानं दखल घेतली जाते का हेच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन Sachin Sawant सोबत मी ऋत्विक भालेकर, मुंबई तक.